आज दिनांक सात फेब्रुवारी आजच्या प्रवचनाचा विषय रिकामा वेळ सगळा भगवंताकडे लावावा साधारणपणे ज्या वस्तू देहाला सुख देतात त्या पुष्कळ मिळवणे हे आपल्या जन्माचे ध्येय आहे असे आपल्याला वाटते परंतु अशा वस्तू ज्यांच्यापाशी पुष्कळ आहेत ती माणसे सुखी झालेली आढळत नाहीत किंबहुना अशा वस्तू जितक्या जास्त जमा कराव्या तितकी आपली हाव वाढतच जाते पुढे वय झाल्यावर देह क्षीण होतो आणि त्याचे भोगण्याचे सामर्थ्य कमी होते मग वस्तू असून देखील मनाची तळमळ कायम राहते म्हणून शहाण्या माणसाने आतापासूनच आपले सुख बाहेरच्या वस्तूवर अवलंबून न ठेवण्याचा अभ्यास करावा बाहेरची वस्तू सुटली तरी मनाला दुसरी वस्तू देणे आवश्यक असते अशी वस्तू म्हणजे भगवंत होय भगवंत हा नेहमी राहणारा स्वयंपूर्ण आणि आनंदमय असल्यामुळे त्याचे चिंतन करता करता मनामध्ये ते गुण उतरतात अर्थात मन भगवंताच्या चिंतनाने आनंदमय बनल्यावर त्या माणसाला जीवन किती रसमय होत असेल याची कल्पना करावी आपल्यासारख्या व्यवहारी प्रापंचिक माणसांना भगवंताचे चिंतन करण्यात एकच अडचण येते ती म्हणजे व्यवहार आणि साधन यांची जोड घालणे आपली अशी कल्पना असते की भगवंताचे चिंतन करणारा माणूस व्यवहार बरोबर करू शकत नाही तुकाराम परमात्म चिंतनात बेभान झालेल्या पुरुषाची गोष्ट निराळी आपल्यासारख्या माणसांना आपला व्यवहार अत्यंत बरोबर केल्यानंतर जो वेळ उरेल तितका भगवंताकडे लावला तर आपण फारच प्रगती केली असे म्हणता येईल खरे पाहिले असता सध्या जेवढा रिकामा वेळ आपल्याला मिळतो तितका सगळा आपण भगवंताकडे लावित नाही म्हणून दिवसातून काही वेळ तरी अत्यंत नियमाने भगवंताच्या नामस्मरणात घालवायचा आपण निश्चय करावा नामाच्या आड सर्वच गोष्टी येतात आपण स्वतः देखील त्याच्या आड येतो तेवढे सांभाळावे आणि जगाच्या नादी फारसे न लागता आपले नाम चालू ठेवावे शिवाय देवासंबंधीची सर्व संतांनी लिहिलेली पुस्तके रोज थोडी वाचावी त्यावर मनन करावे आणि ते आपल्या आचरणात कसे येईल याचा सूक्ष्म विचार करावा अशा मार्गाने जो जाईल त्याची हा हा म्हणता प्रगती होईल आणि त्याला समाधान मिळेल आजचा सुविचार समाधान हीच खऱ्या आनंदाची खूण आहे